पोलिसांच्या जोरावर फडणवीस सरकारने शेतकर्‍यांचे आंदोलन चिरडले; रविकांत तुपकरांसह शेकडो शेतकर्‍यांना अटक. भूमिगत झालेले तुपकर पनवेलजवळील नढाळ येथे पोहोचले अन् पोलिसांनी घातला वेढा. सत्याग्रह आंदोलन करू द्या म्हणणाऱ्या तुपकरांना पोलिसांनी रोखले, प्रचंड संघर्षानंतर केली अटक. शेतकरी कर्जमुक्ती, पीकविमा, सोयाबीन, कापसाला भाव यासह शेतकरी हिताच्या मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सोयाबीन, कापूस अरबी समुद्रात बुडवण्यासह सातबारे समुद्रात बुडवून कर्जमुक्ती झाल्याचे घोषित करण्याचे सत्याग्रह आंदोलन करण्याचे जाहीर केले होते. हे आंदोलन राज्य सरकारने आधी बुलढाणा व आता रायगड पोलिसांच्या बळावर सत्तेच्या टाचाखाली अक्षरशः चिरडून टाकले आहे. पनवेलजवळील नढाळ येथे जमलेल्या शेतकर्यांना व तेथेच अचानक आलेल्या रविकांत तुपकरांना रायगड पोलिसांनी वेढा घालून ताब्यात घेतले. शेकडो शेतकर्यांसह तुपकर व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट शर्वरीताई तुपकर यांनादेखील पोलिसांनी ताब्यात घेतले. आम्ही शांततेच्या मार्गाने सत्याग्रह आंदोलन करणार आहोत, आम्हाला मुंबईत जाऊ द्या, असे सांगणाऱ्या तुपकरांना पोलिसांनी प्रचंड ताकदीच्या बळावर नढाळ येथे रोखले, अखेर ताब्यात घेतले. यावेळी पोलीस व शेतकरी यांच्यात मोठा संघर्ष निर्माण झाला होता. यावेळी शर्वरीताईसह महिला आंदोलकांना धक्काबुक्की झाल्याचेही दिसून आले. दरम्यान काल राज्यातील फडणवीस सरकारने बुलढाणा पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाण्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना बेकायदेशीररित्या अटक करून पोलीस ठाण्यात डांबले होते. त्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा उद्रेक निर्माण झाला होता. या उद्रेकापुढे अखेर राज्य सरकार झुकले व काल बेकायदेशीररित्या अटक केलेल्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांना तब्बल 20 तासानंतर घरून उचलले तसे घरी नेऊन सोडले आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे आंदोलन चिरडून टाकण्यासाठी सरकार आणि पोलिसांनी आकाश पाताळ एक केले. रविकांत तुपकर यांच्यासह बहुसंख्य शेतकऱ्यांना अटक केली. एवढ्यानंतरही काही शेतकऱ्यांनी मुंबई पोलिसांची तटबंदी भेदत अरबी समुद्रात कर्जाचा बोजा असलेला सातबारा तसेच सोयाबीन व कापूस बुडवत स्वतःला कर्जमुक्त घोषित केले. या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या या बहाद्दर पदाधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बीड जिल्हा अध्यक्ष कुलदीप करपे व त्यांचे सहकारी बुधवारी दिनांक 19 मार्च रोजी दुपारी मुंबई पोलिसांची तटबंदी भेदून बोटीद्वारे अरबी समुद्रात दाखल झाले. जवा पिकलं तवा तुटलं, आता घेणेदेणं फिटलं, असं म्हणत अरबी समुद्रात कर्जाचा बोजा असलेला सातबारा तसेच कवडीमोल भाव मिळाल्याने 3 वर्षापासून घरात पडून असलेला कापूस व सोयाबीन अरबी समुद्रात बुडवले. यावेळी आम्ही कर्जमुक्त होणारच अशा घोषणा दिल्या. तसेच रविकांत तुपकर व आंदोलक शेतकऱ्यांना खालापूर पोलिसांनी बळाचा वापर करून केलेल्या बेकायदेशीर अटकेचा जाहीर निषेध नोंदवला. मुंबईच्या प्रत्येक चौकात प्रचंड पोलीस बंदोबस्त असतानाही तुपकरांचे क्रांतिकारी शिलेदार अखेर अरबी समुद्रात बोटीद्वारे पोहोचले व त्यांनी सोयाबीन व सातबारे फेकून प्रतिकात्मक आंदोलन यशस्वी केल्याने पोलिसांची तारांबळ उडाली. शांततेत सत्याग्रह करू द्यायचा नसेल तर आम्हाला गोळ्या घाला, रविकांत तुपकर. कर्जाचा बोजा असलेले सातबारा अरबी समुद्रात बुडवण्यासाठी निघालेल्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्यांना पोलिसांनी मुंबईच्या वेशीवरच रोखले होते. यावेळी तुपकर म्हणाले की, अटक केली म्हणून आंदोलन थांबणार नाही. घरच्या भाकरी बांधून पोलिसांना चकवा देत शेकडो किलोमीटर प्रवास करून आम्ही येथे आलो आहोत. माघारी फिरणार नाही आणि थांबणारही नाही. पोलिसांना विनंती आहे, आम्हाला शांततेत आणि संवेदनशील मार्गाने आंदोलन करू द्या. आंदोलन करू द्यायचे नसेल तर आम्हाला गोळ्या घाला. आत्महत्या करून मारण्यापेक्षा सरकार आणि पोलिसांच्या गोळ्यांनी मेलो तर शहीद तरी होऊ. पण लक्षात ठेवा, पोलिसांकरावी सरकारने आमचे जगणे मुश्किल केले तर आम्ही देखील तुमचे जगणे मुश्किल करू. आम्ही पिकवतो म्हणून तुम्ही खाता. यामुळे बापाच्या घामाच्या दामासाठी लढत आहोत. पोलिसांनी अडवाअडवी करू नये. तुम्ही देखील आमचे भाऊ आहात. तुमचा आम्ही सन्मानच करतो. शांतता आणि संविधानिक मार्गाने आम्हाला आंदोलन करू द्या, असे आवाहन याप्रसंगी रविकांत तुपकर यांनी केले होते. परंतु रायगड पोलिसांनी तुपकरांसह शेतकऱ्यांना मुंबईत जाऊ दिले नाही व तेथेच धरपकड केली. सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, कापूस व सोयाबीनला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक द्यावा, कांदा, दूध, धान उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान द्यावे, ऊसाला FRP प्रमाणे एक रकमी मोबदला व शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा, कल्याण रेल्वे मार्गामुळे विस्थापित झालेल्या झोपडपट्टीधारकांचे पुनर्वसन करावे आदी मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. शेतकऱ्यांच्या रखडलेला सन 2023 व 24चा खरीप रब्बीचा पीक विमा देण्यात यावा, शेतकऱ्यांना दिलेला शब्द शासनाने पूर्ण करून सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, बेभाव सोयाबीन विकल्या गेल्याने भावफरक देण्यात यावा या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर सातत्याने आवाज उठवत आहे. मात्र हे प्रश्न न सोडवता या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करून पाहणाऱ्या तुपकर समर्थक विनायक सरनाईक, भगवान मोरे, भारत वाघमारे, सतीश सुरळकर, रवी टाले, प्रल्हाद देवडे, सुधाकर तायडे, भारत गाढवे, विठ्ठल चौथे, संतोष खडसे, अमोल तोंडे, आकाश राऊत, कार्तिक खेडेकर यासह चिखली तालुक्यातील प्रामुख्य शिलेदारांना दिनांक 18 मार्च रोजी रात्री तर अनेकांना सकाळी 5 वाजता हद्दीतील पोलिसांनी घरून ताब्यात घेतले होते. या प्रमुखांवर आंदोलनातून रोखण्यासाठी करडी नजर पोलिसांना ठेवावी लागली होती. प्रमुख शिलेदार मुंबईत दाखल होणार नाही यामुळे तब्बल 20 तासानंतर या कार्यकर्त्यांची सुटका करण्यात आली असून त्यांना पोलिसांनी घरी पोहोचवले.
या कारवाईविरोधात आक्रमक होत रविकांत तुपकर सतत मांडत असलेले प्रश्न शासनाकर्ते यांना शेतकरी हिताचे वाटत नाही का, असा सवाल विनायक सरनाईक यांनी उपस्थित केला असून या शेतकऱ्यांच्या मूळ प्रश्नी अधिवेशन गाजायला हवे होते, मात्र असे न होता शेतकऱ्यांचे प्रश्न दुर्लक्षित केले जात असल्याचा आरोप सरनाईक यांनी केला. चिखली पोलिसांनी रात्री 1 वाजता प्रमुख पदाधिकारी यांची सुटका केल्यानंतर मेहकर, चिखली, लव्हाडा येथील एकमेकांच्या संपर्कात असलेल्या तुपकरांच्या प्रमुख शिलेदारांनी मेहकर येथून समृद्धी मार्गाद्वारे मुंबईकडे जाण्याचा प्रयत्न केला. मात्र ठिकठिकाणी कटकोट बंदोबस्त आंदोलनाच्या धर्तीवर लावला असल्याने पोलिसांनी या कार्यकर्त्यांना मुंबईला जाण्यास मज्जाव करण्यात आला. कार्यकर्त्यांची सुटका जरी झाली असली तरी तुपकरांना अटक होईपर्यंत अनेक कार्यकर्ते नजरकैदेत ठेवण्यात आले. सुटका झाल्यानंतर काही मुंबईकडे रवाना झाले आहेत तर अनेकांना घराबाहेर पडू नये असा सल्ला पोलिसांनी दिला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.